raut हे मनोरुग्ण आहेत अशी अनेकांना शंका होती. मात्र आता संजय राऊत हे मनोरुग्ण नसून ते विकृत आहेत अशी अनेकांची खात्री पटत चाललेली आहे. महिलांना नेहमीच असभ्य भाषेत बोलणाऱ्या माणसाला विकृतच म्हणावं लागेल. अगोदर संजय राऊत यांनी कंगना राणावत हिला हरामखोर म्हटलं, त्यावर पत्रकारांनी प्रश्न केल्यानंतर संजय राऊत यांनी घुमजाव केलं आणि पत्रकारांना असं सांगितलं की मला खरं तर तिला आहे ना खोडकर म्हणायचं होतं, म्हणजे नॉटी म्हणायचं होतं. आणि कसं आहे ना की हरामखोरचा अर्थ आम्ही नॉटी या अर्थानं घेतला हो, मला तिला नॉटी म्हणायचं होतं, बाकी काही नाही. हा, आता बहुसंख्य लोकांच्या लक्षात आलेलं असेलच की MAHA PRAPANCHच्या विडंबन गीतांमध्ये नॉटी हा शब्द का वापरला जातो. आपल्यावर अब्रू नुकसानीचा दावा कंगनाने करू नये यासाठी नॉटी राऊत यांनी कंगना राणावत प्रकरणामध्ये सारवासारव केली. पण तिचा तळतळाट कसा भोगावा लागला होता संजय राऊतांना, तर 100 दिवस आर्थर रोड जेलमध्ये काढून तुरुंगातलं पिठलं खाऊन आणि बाहेर आल्यानंतर मुलाखतीमध्ये संजय राऊत म्हणतात की तुरुंगातलं जगणं हे अत्यंत कठीण असतं हो, खूप हाल होतात माणसाचे तुरुंगामध्ये. अहो राऊत, हे हाल तुम्ही स्वतः स्वतःचे करून घेतलेले आहे. कोणी सांगितलं तुम्हाला असं तोंड मारायला, लफडे करायला, भ्रष्टाचार करायला, पत्राचाळ घोटाळ्यामध्ये पैसे खायला? गपगुमान सामनामध्ये अग्रलेख लिहून आपलं घर चालवायचं असतं की. कोणी सांगितली होती ही जास्तीची हुशारी करायला? पण तुम्ही तर शपथच घेतली आहे ना उद्धव ठाकरेंना पूर्ण उद्ध्वस्त करण्याची. मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे बरं का. एकदा बाळासाहेब ठाकरे यांनी संजय राऊत यांचा जोरदार अपमान केला होता, तेव्हा संजय राऊत यांनी खूणगाठ बांधली होती की मी एक दिवस या शिवसेनेचा कर्दन काळ ठरेल आणि संजय राऊत त्याप्रमाणे वागत आहेत. अनेकांना प्रश्न पडतो की लोकांना ढळढळीतपणे दिसतंय की संजय राऊत उद्धव ठाकरे यांना उद्ध्वस्त करत आहेत, ही गोष्ट सर्वसामान्य माणसाच्या लक्षात येत आहे, परंतु हे उद्धव ठाकरेंना का कळत नसावं बरं? कळत असेलही हो, पण यांची अंडी पिल्ली संजय राऊतांना माहिती असतील किंवा यांचे काही असे कांड संजय राऊत यांना माहीत असतील जे उघड झाले तर कदाचित उद्धव ठाकरेंना खूप महागात पडू शकेल. कदाचित उद्धव ठाकरेंचे हात दगडाखाली आहे, त्यामुळे त्यांना काहीही करता येत नाहीये. शेवटी तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यामध्ये आपल्याला काही देणं घेणं नाहीये. काय करावं काय नाही करावं हे उद्धव ठाकरे यांनी स्वतःच ठरवावं. संजय राऊत दोन पावले पुढे जात स्वप्ना पाटकर यांना फोनवरून अत्यंत घाणेरड्या भाषेमध्ये बोलले, असभ्य भाषेमध्ये, अश्लील अश्लाघ्य भाषेमध्ये बोलले. आता अनेक जण म्हणतील की संजय राऊत सारख्या माणसासाठी तुम्ही इतके चांगले शब्द का वापरत आहात? घाला की शिव्या. इच्छा तर खूप असते हो, पण सामाजिक भान जपावं लागतं ना. संजय राऊत बेशरम पत्रकार आहेत म्हणून काय सगळे पत्रकार तसेच आहेत का? नाही. स्वप्ना पाटकर यांना फोनवरून शिव्या देताना संजय राऊत यांनी धमक्या सुद्धा दिल्या, that I will show your लायकी. मग परत शिवी, तू मला बोलतेस का ग, परत शिवी. बरं, त्या फोन रेकॉर्डिंगमध्येच स्वप्ना पाटकर असं बोलत आहेत की तुम्ही काय करू शकता आणि तुम्ही काय करणार आहात याची मला पूर्ण कल्पना आहे, मी तुम्हाला घाबरत नाही. खरं तर संजय राऊत सारख्यांना घाबरायची अजिबातच गरज नाही. जुने शिवसैनिक या माणसाला कवडीची किंमतही देत नाहीत आणि उबाठा गटाचे कार्यकर्ते सुद्धा या माणसाकडे विदूषक किंवा जोकर म्हणूनच बघतात. ते सोशल मीडियावर मेसेज वगैरे करतात ना लोक, 100 दाऊद एक राऊत, ते ना टाइमपास म्हणून लिहिण्यापुरतं ठीक आहे. या माणसाची हातभर फाटते, म्हणूनच हा भ्रष्टाचार करताना, घोटाळ्याचे पैसे घेताना बायको आणि मुलीचे बँक अकाउंट नंबर देत असतो. स्वतःच्या घरातल्या बायकांना हा घोटाळ्यासाठी पुढे आणतो आणि बायकोच्या पदराआड लपून दलाली करतो. इतका तर हा मर्द आहे, अशा माणसाला काय घाबरायचं? आणि जर हे खोटं असेल तर तसं सिद्ध करून दाखवावं या माणसानं. कोविड काळामध्ये विधिता राऊत यांच्या अकाउंटमध्ये, म्हणजे संजय राऊत यांच्या मुलीच्या बँक अकाउंटमध्ये 9,63,000 रुपये कुठून आले होते याचं उत्तर संजय राऊत यांनी द्यावं. प्रवीण राऊत यांच्या बायकोकडून संजय राऊत यांच्या बायकोने 55 लाख रुपये कशासाठी घेतलेले होते हे यांनी जाहीर करावं. पण हे बेशरम लोक आहेत, हे अजिबात असं काही जाहीर करणार नाहीत. आता संजय राऊत यांनी नुकताच आणखी एका महिलेचा अपमान केलेला आहे आणि ती महिला म्हणजे खासदार navneet rana. राजकारणात येण्याच्या आधी navneet rana ह्या अभिनेत्री होत्या. दाक्षिणात्य सिनेमांमधून त्यांनी खूप छान काम देखील केलेलं आहे. सिनेमामधून काम करणं यात काही गैर नाही ना, पण महान संपादक विश्वप्रवक्ते संजय राऊत यांना सिनेमामध्ये एखाद्या महिलेने काम करणं गैर वाटतं आणि म्हणूनच सिनेमामध्ये काम करणाऱ्या अभिनेत्रीला संजय राऊत नाची असं संबोधतात. वर्ध्याला प्रचार सभा घेत असताना संजय राऊत बोलून गेले की navneet rana ही एक नाची आहे आणि अशा नाचणाऱ्या बायकांना जास्त गांभीर्याने घेऊ नये. यावर आपले चहा बिस्किट पत्रकार फिदी फिदी हसत होते. खरं तर एखाद्याने तिथेच पायताण काढून राऊतांच्या दिशेने भिरकवायला पाहिजे होतं, पण मग यांचे चहा बिस्किट बंद झाले असते ना. संजय राऊत यांचं हे वक्तव्य अत्यंत संतापजनक आहे. या बेशरम माणसाने आपल्या या वक्तव्यावर सुद्धा सारवासारव करण्याचा प्रयत्न केला आणि असं बोलून गेले की आम्ही गणपत पाटील यांना देखील प्रेमानं नाचाच म्हणायचो ना. अहो तुम्ही नाचा म्हणत असाल हो त्यांना, पण मात्र महाराष्ट्रातला असंख्य प्रेक्षक वर्ग गणपत पाटील यांच्याकडे आदरानेच बघतो. कोणीही नाचा म्हणून त्यांचा उल्लेख करत नाही. तर तमाशा या लोककलेला एक वेगळी उंची गाठून दिल्याबद्दल गणपत पाटील यांचे आभारच व्यक्त करतोय प्रत्येकजण. आणि हा नॉटी राऊत गणपत पाटलांना नाचा म्हणतो. अरे मातोश्री दोनच्या फडावर नाचणारा तू कोण, असा प्रश्न जर राणे कुटुंबाकडून आला तर मात्र अंगाचा तिळपापड होऊ देऊ नका. नितेश राणे यांना आमची विनंती आहे, आम्हाला मर्यादा आहेत, त्यामुळे आम्ही जास्त बोलू शकत नाही, मात्र तुम्ही जरा या माणसाकडे बघा, महिलांचा अपमान करतोय हा माणूस, ह्याला जरा याच्याच भाषेमध्ये उत्तर द्या. पुढे जाऊन संजय राऊत असं म्हणतात की मला नाची म्हणायचं नव्हतं तर मला नटी म्हणायचं होतं, आता ती नटीच आहे ना बरं, म्हणजे कलाकारांनी राजकारणामध्ये येऊ नये असं संजय राऊत यांना म्हणायचं आहे का? संजय राऊत, तुम्ही जिचा अपमान केलात ना, तिने घाम फोडला होता तुमच्या मालकाला आणि तुमचा मालक घराचे दरवाजे खिडक्या बंद करून आतमध्ये बसलेला होता भीतीनं थरथर कापत. जेव्हा navneet rana त्यांच्या समर्थकांसह हनुमान चालिसा वाचन करण्यासाठी मातोश्री दोनच्या बाहेर आलेल्या होत्या, तेव्हा तुमच्या मालकाची भीतीनं गाळण उडाली होती आणि तुम्ही सुडबुद्धीने navneet rana यांना अटक करून तुरुंगामध्ये पाठवलेलं होतं. विसरू नका, navneet rana सुद्धा रडल्या होत्या आणि ते अश्रू सुद्धा तुम्हाला भोवणार आहेत. ही तिसरी महिला आहे जिचा तळतळाट तुम्हाला उद्ध्वस्त करण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. आणि कलाकारांनी राजकारणामध्ये येऊ नये असं जर तुमचं मत असेल तर मग तुमचा तो लबाड कोल्हा जो स्वतःला छत्रपती समजतो त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? लबाड कोल्ह्यावर एक स्पेशल एपिसोड आपण करणारच आहोत, त्यात आम्ही विस्तृतपणे सर्व सांगू. मात्र सध्या संजय राऊत यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की navneet rana यांनी दाक्षिणात्य चित्रपटांमधून अभिनय केला यावर जर तुमचा आक्षेप आहे तर मग अमोल कोल्हे चित्रपटांमध्ये काय सामाजिक कार्य करत होता का? आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट असं उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचं नेहमीचं वागणं आहे. संजय राऊत स्वतःला खूप मोठा लेखक समजतो, संपादक समजतो. अहो, दर्जा काय तुमच्या लिखाणाचा? तुमच्या लिखाणामधून नेहमी विकृतीचंच दर्शन घडतं. मित्रांनो, खरं तर या विकृत माणसावर आम्हाला बोलायचं नव्हतं, मात्र याने जे संतापजनक वक्तव्य केलं त्यामुळे राहवलं नाही. हा माणूस सुधारण्याच्या पार पलीकडे निघून गेलेला आहे. आपण तर देवाकडे फक्त इतकीच प्रार्थना करू शकतो की रामकृष्ण हरी देरे याला सत्सत विवेक बुद्धी थोडी तरी. मित्रांनो, आमच्या मताशी सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. तुम्हालाही जर या माणसाचा राग आलेला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. यांनी यांची पातळी सोडली म्हणून आपण आपली पातळी सोडायची नसते. एखाद्यानं गाय मारली म्हणून आपण वासरू मारायचं नसतं. मात्र यांची कान उघडणी नेहमी व्हायला हवीच. अजूनही जे लोक यांना चांगलं समजतात, छान समजतात, त्यांना कळू देत ना हे किती नालायक आहेत ते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. संजय राऊत आपल्या बेताल वक्तव्यांमुळे SHIVSENA उबाठा गटाची मतं घटवत आहेत, मतांचा टक्का घटवत आहेत. संजय राऊत यांच्या ह्या फालतूच्या बडबडीमुळे भाजपचा मतदानाचा टक्का वाढतो. कदाचित म्हणूनच भाजप यांना स्टार प्रचारक समजत असेल आणि निवडणुकीपुरतं या माणसाला बाहेर ठेवलेलं असेल. 4 जून नंतर मात्र sanjay raut यांच्यावर गंडांतर येणार आहे. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमची आतुरतेने वाट बघतोय बरं का. तेव्हा या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.